सिमरन यादव, वय वर्ष एकोणीस, राहणार बदलापूर पश्चिम. ही मुलगी नऊ मार्च रोजी सकाळी घरातून कोणाला काही न सांगता निघून गेली. दिवस संपत असताना मुलगी घरी आली नसल्याने घाबरलेल्या पालकांनी मुलगी बेपत्ता झाल्याची तक्रार बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात केली आणि यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली गेलेल्या पथकाने चोवीस तासात या मुलीचा शोध लावून तिची घरवापसी केली आहे. संबंधित मुलगी नऊ मार्च रोजी सकाळी पावणे दहा वाजता घरातून निघून गेली. सायंकाळनंतर मुलगी घरी परतली नसल्याने घरचे कासावीस झाले. वाट न बघता मुलीच्या वडिलांनी बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे आणि यावेळी मुलीने तिचा अँड्रॉइड मोबाईल घरी ठेवला आणि तिच्या आईचा साधा बटनांचा फोन घेऊन मुलगी घरातून निघून गेली होती. आणि यावेळी घरी ठेवून गेलेल्या मुलीच्या मोबाईलमध्ये इंस्टाग्राम अकाउंट पाहिलं असता राज नावाचं एक अकाउंट होल्डर याने तिला फोटो आणि धमकीचे व्हॉईस मेसेज पाठवून घाबरवत असल्याचं लक्षात आलं. सदर बाब तात्काळ पोलीस उपायुक्त झोन क्रमांक चारचे सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन गोरे, सहाय्यक पोलीस आयुक्त अंबरनाथचे शैलेश शैलेश काळे या वरिष्ठांना कळवण्यात आले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली तात्काळ गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सानप, पोलीस उपनिरीक्षक अनिल जाधव, पोलीस नाईक खडके, सहाय्यक पोलीस निरीक्षक महिला मोरे मॅडम यांचे पथक तयार करून सहभागी अधिकारी अंमलदार यांनी कुशलतेने तांत्रिक तपास करत घटना घडल्यापासून त्याचा पाठपुरावा करून मुलगी कानपूरला असल्याचं समजलं. त्यानंतर सदर मुलगी गोरखपूर मार्गे काशी, वाराणसी येथे पोहोचल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यामुळे सदर वाहनाने साडेतीनशे किलोमीटर वाराणसी या ठिकाणी पोहोचले. तेथे तांत्रिक तपास करून आजूबाजूला शोध घेतला असता चोवीस तासात वाराणसी रेल्वे स्थानकावर एका फलाटावर एका कोपऱ्यात ही मुलगी बसलेली आढळली आणि लगेचच तपास पथकाने या मुलीला ताब्यात घेतलं. आज सायंकाळपर्यंत हे पथक मुलीला घेऊन बदलापूर पोलीस स्थानकात पोहोचेल अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल थोरवे यांनी दिली आहे. बेपत्ता मुलीची तक्रार दाखल होताच अवघ्या चोवीस तासात मुलीचा शोध लागल्याने बदलापूर पश्चिम पोलिसांचं कौतुक केलं जात आहे.
अधिक माहितीसाठी फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. आपले बदलापूर.